आतमध्ये कांदा बटाटा मार्केट आहे हे कोणाच्या लक्षात येत नाही. लसणाचा म्हणा किंवा कांद्याचा म्हणा, बटाट्याचा म्हणा. आता तुम्हाला वाटेल एक कळीचा आहे का? बटाटे साफ करायचं सुरू आहे, कांदे साफ करायचं सुरू आहे. अजून पण साठवणीचा कांदा येतोय ना, दादा सांगतोय 25 किलो पण मिळतात.
25 किलो पण भेटणार तुम्हाला.
हे ठाण्याचं सगळ्यात जुनं मार्केट आहे. म्हणजे कांदा बटाटा साफ करणं सुरू आहे आणि सांगतो तो रेट किलोचाच आहे. एक फरक कळतो हा थोडासा 58 किलो 100 ग्रॅम म्हणजे ठेवणीसाठी स्पेशल एक नंबर कांदा. आणि बघा इथे बटाटे साफ केले जातात. जशी साईज वाढत जाते तसा रेट वाढत जातो कांद्याचा. साठवणीचा कांदा दादा. आणि आजच्या तारखेला कांदा बटाट्याचे लसूणचे म्हणा काय रेट आहे ते सर्व आपण चेक करणार. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे ठाण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये मी आहे ते तुम्हाला मागे दिसत असेल ते बघा कांदे भरले, गोण्याच्या गोण्या भरलेल्या आहेत. तर आता मी आहे ठाण्यामधल्या कांदा बटाटा मार्केटमध्ये आणि हे मार्केट आहे ना, हे मेन मार्केट म्हणजे भरपूरसे मार्केट आहेत, त्याच्यामध्ये हे एक मार्केट आहे. कारण त्याच्या आजूबाजूला आहे ते आपलं मसाला मार्केट, मिरची मसाला मार्केट जे आपण ऑलरेडी एक्सप्लोर केलेलं आहे, तुम्हाला माहीत असेल. आणि त्याच्यानंतर बाजूला मच्छी मार्केट आहे, पाठीमागे दादोजी कोंडदेव स्टेडियम आहे आणि बाहेरच्या साईडला गेला तर सगळं मार्केटच मार्केट आहे. म्हणजे भाजी मार्केट आहे, पुढे पूजा गल्ली आहे. अशा बऱ्याच मार्केटांमध्ये हे एक मार्केट आहे ते आपलं कांदा बटाटा मार्केट आणि हे होलसेलवालं मार्केट आहे आणि तेच आता आपण एक्सप्लोर करणार आहोत. आज तारीख आहे 24 मे आणि आजच्या तारखेला कांदा बटाट्याचे लसूणचे म्हणा काय रेट आहे ते सर्व आपण चेक करणार आहोत. आता ऑलमोस्ट पावसाळा आलेलाच आहे, तसं आता पाऊस आधीमध्ये पडतोच आहे, तरी पण असं म्हणू शकतो की पावसाळा आता सुरू होईल आपल्या एक 15-20 दिवसात आणि तोपर्यंत आपण साठवणीचे कांदे वगैरे घेत असतो, म्हणजे आपला पूर्ण 6-7 महिने 8 महिने जातील असे. तर ते कांदे कसे मिळतात काय मिळतात ते सर्व आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर चला आता पाठीमागे मार्केट आहे, मार्केटमध्ये जाऊन रेट चेक करूया. असं हे समोर मार्केट आहे, कांदा बटाटा wholsale market आतमध्ये आणि इकडे एक शॉप आहे. कांदा कसा आहे दादा आज?
22 आहे, 24 आहे.
हा 22 रुपये आहे का? हा साठवणीचा कांदा आहे दादा.
सगळे
हा कुठला आहे? पुणा, नाशिक, ओतूरचा.
ते ओतूरचे.
बघा ओतूरचा जो कांदा आपण एक नंबर कांदा म्हणतो ना साठवणीचा, तो हा कांदा 22 रुपये, 22 रुपये किलो. होलसेल रेट आहे की रिटेल आहे हा?
ते साफ केलेले पॅकमध्ये येणार 18, 20 जसा माल.
ओके, म्हणजे पॅकमध्ये रेट वेगळा असतो आणि हे साफ केलेले
पॅकमध्ये कमी असतो, याच्यात साफ केलेला पुरा निवडून निवडून ठेवतात.
तो तुम्हाला 20 रुपयाने मिळेल, 22 रुपयाने, 22 रुपयाने मिळेल.
22 रुपये.
आणि याच्यामध्ये वराई वगैरे काय लागते का? हमाली वगैरे काय नाही?
हमारी काही इथे इथपर्यंत मी बांधलेले, बाकी गाडीवर लावायचे पैसे, गाडीवर टाकायचे पैसे सगळे.
ओके, ते वेगळे लागतील, काय लागेल ते. बाकी हमाली वराई वगैरे असं काय भानगड नाही, वेगळं एक्स्ट्रा चार्जेस जसं APMC वाशीला लागतं. ओके, बघा हे 22 रुपये किलोने पडेल आणि हा येतो 20 रुपये किलोने, हा छोटा आहे साईज. आणि बघा इकडे आहे तो बघा साईज बघा कांद्याची, आणि हा आहे 24 रुपये किलो. हा पण ओतूरचाच कांदा आहे, पण हा 24 रुपये किलो नाही. साईज बघा केवढी, आणि जशी साईज वाढत जाते तसा रेट वाढत जातो कांद्याचा. म्हणजे बघा 20, 22 आणि 24. हे लसूण कसा दादा?
लसूण 130 रुपये.
130 रुपये किलो. हा रिटेलमध्ये मिळेल ना? हा बघा, हा 130 रुपये किलो लसूण आहे आणि पाकळी बघा चांगली आहे.
70 रुपये 2.5 किलो, 10-20 किलो 240.
ओके, हा UP बटाटा आहे ना? हा बघा, हा UP बटाटा आहे, 24 रुपये किलो. 10 किलो घेतला तर 240 रुपयाला पडेल. हे बघा, 10 किलोमध्ये तुम्हाला हा बटाटा मिळेल 24 रुपये किलोने, UP बटाटा. हे बघा, हे शॉप आहे आणि खाली तुम्हाला ॲड्रेस पण दिसत असेल, mahatma phule market, Thane west, म्हणजे दादोजी कोंडदेव स्टेडियमजवळ. बघा, नंबर पण आहे, बघा हा नंबर पण आहे. आणि हे बघा, हे आहे पूर्ण कांदा बटाटा मार्केट ठाण्याचं, बघा, लांबपर्यंत सर्व होलसेल आहे. आणि हे बघा, इथे बटाटे साफ केले जातात. कसा आहे बटाटा दादा आता?
मला 25 रुपये.
25 रुपये किलो. UP आहे, इंदोर आहे, पंजाब आहे? UPचा. बघा, UPचा बटाटा आहे, 25 रुपये किलो.
साफ करून, साफ करून
आणि साफ करू ना, म्हणजे कुठे काही प्रॉब्लेम नाही, एकदम क्लीन करून. हां, हा बघा, चांगला माल 25 रुपये किलो.
चांगला माल साफ केला.
किती किलो घ्यायला लागेल कमीत कमी?
50 किलो, 50.
50 किलोचीच गोणी पूर्ण होलसेल ना? बघा, होलसेलचा रेट सांगतात 25 रुपये किलो, पूर्ण गोणी घ्यायला लागेल तुम्हाला. आणि बघा इकडे लसूण, लसूण कसा आहे दादा?
लसूण 150 रुपये किलो.
150 रुपये किलो. हा बघा, एक नंबर लसूण आहे, पाकळी बघा.
एक नंबर किलो.
आणि आता जरा लसणाचे रेट परत वाढत चाललेत, वाढत चाललेत.
पुढे वाढत चालेल.
आणि आपल्याला किती किलो घ्यायला लागेल?
तिथे बॉक्स येतो त्याचा 30-30 30 किलोचा.
नाही, पण रिटेलमध्ये मिळेल का?
रिटेलमध्ये पण भेटतो.
भेटतो ना, म्हणजे 1 किलो 5 किलो मिळेल ना?
रिटेल होलसेल दोन्ही पण.
बघ, जसं वाशीला 5 किलो कमीत कमी घ्यायला लागतो, ती गोणी भरलेली असते, मिळते ना?
नाही ते 1 किलो, अर्धा किलो.
ओके, बघा इथे मिळते 1 किलोमध्ये वगैरे, 150 रुपये किलो. आणि हा छोटावाला आहे तो बघा, हा आहे 100 रुपये किलो लसूण.
100 रुपये किलो.
आणि हे कांदे आहेत, कांदे कसे आहेत दादा?
कांदा एक नंबर आहे. 18 रुपये, 16 रुपये.
नाही, आता आजचा रेट काय?
16 रुपये.
बघा, आजचा रेट आहे 16 रुपये. आणि हे नाशिकचे आहेत का आपले पुण्याचे आहेत?
ओतूरचे.
ओतूरचे. जगा ओतूर म्हटलं की कसं डोळे झाकून घ्यायचे बिंदास कांदे. ठेवण्यासाठी स्पेशल एक नंबर कांदा असतो तो ओतूरचाच, आळेफाटा साईडचा ओतूरचा. आणि तोच हा कांदा आहे. आणि आजचे रेट आहे तो 16 रुपये किलो. आणि एकदम साफ केलेला कांदा आहे ना, 16 रुपये किलो. बघा, हा 16 रुपये किलो कांदा आहे. आणि हा बघा बटाटा छोटासा, हा कसा किलो दादा?
छोटा वाला 20 रुपये.
हा बघा, हा 20 रुपये किलो. का बटाटा युपीचाच आहे, युपीचाच बटाटा आहे, फक्त साईजमध्ये फरक आहे.
UP छोटा छोटा खाली साईज 60 रुपये.
बघा, हा मोठा आहे तो 25 रुपये, छोटा आहे तो 20 रुपये, असं साईजमध्ये फरक आहे त्या बटाट्याच्या. आणि इकडे बघा, इकडे पण कांदे आहेत. आणि हा कसा म्हणाले दादा कांदा? 18. आता होलसेल रेट आहे ना? हा बघा, हा 18 रुपये कांदा आहे. बघा मोठा साईज बघा, केवढी मोठी मोठी साईज आहे कांद्याची. 18 रुपये किलोने कांदा मिळेल तुम्हाला. पण पूर्ण ही 50 किलोची गोणी घ्यायला लागेल तुम्हाला. हे बघा, हे दिसतंय का, हे 50 किलोची गोणी. आणि दुकानाचं नाव बघा, संदीप ट्रेडर्स, घाऊक आणि किरकोळ व्यापारी, संदीप ट्रेडर्स. जर तुम्ही इथे मार्केटमध्ये आलात, कांदा बटाटा मार्केटमध्ये, तर तुम्हाला हे पहिलंच दुकान लागेल या साईडने. म्हणजे पुढे मसाला मार्केट आहे, तिथून नाही तर त्या साईडने आलात तुम्ही दुसऱ्या साईडने, तर तुम्हाला हे पहिलंच दुकान लागेल, संदीप ट्रेडर्स. आणि हा बघा, इथे पण बटाटा आहे. हा दादा युपीचाच आहे बटाटा, UP. आणि कसा आहे हा?
किलो आहे, गोणी घेतला 18-20चा भाव आहे.
ओके, म्हणजे रिटेलमध्ये 25 रुपये. बघा, रिटेलमध्ये 25 रुपये किलोने पडेल तुम्हाला हा बटाटा, UP बटाटा आहे. आणि होलसेलमध्ये पूर्ण गोणी घेतली तर 18 ते 20 रुपयापर्यंत पडेल तुम्हाला. बघा, जसा रेट असेल तसा. आणि बघा, एक गोणी चालली बाहेर, विकली गेली, चालली घरी. आणि याचं वजन बघा केवढं भरतंय गोणीचं ते. बघा, कांद्याची गोण आहे आणि 58 किलो 100 ग्रॅम, म्हणजे 58 किलो पकडा, म्हणजे एवढी 58 किलोची गोणी भरलेली आहे. बघा, गोण्याच गोण्या कांद्याच्या. आणि बघा, हे दुकानाचं नाव आहे संतोष दगडू चौधरी. हे बघा हे दुकान. आणि इकडे कांदा आहे तो, हा आहे तो 18 रुपयेवाला. हा पण सेम आळेफाटा ओतूर साईडचाच, 18 रुपये किलो. आणि हा आहे तो 20 रुपये किलो. लगेच फरक कळतो, हा थोडासा ओलसरसारखा वाटतो आणि छोटा आहे. आणि हा बघा मोठा एकदम खडखडीत कांदा आहे. संतोष दगडूशेठ चौधरी यांचं दुकान आहे. आणि इथे लसूण पण आहे. लसूणचा काय रेट आहे आज दादा?
120, 160, 120 रुपये,
हा किती रुपये आहे पहिला? बघा, हा 120 रुपये किलो आहे लसूण. आणि हा वाला शेवटचा मोठी साईज,
180, 160.
हा बघा, हा 180 रुपये किलो आहे. आणि हा तुम्हाला रिटेलमध्ये मिळेल, काय प्रॉब्लेम नाही.
साफ करून ठेवलं,
आणि 160 रुपये किलो. आणि हा साफ करून ठेवलेला आहे.
साफ केलेला माल.
बघा, हा पूर्ण लसूण आहे, हा साफ करून ठेवलेला माल आहे, बिलकुल कचरा वगैरे काय मिळणार नाही तुम्हाला. आणि हा तुम्हाला किलोमध्ये वगैरे मिळेल, काय प्रॉब्लेम नाही. असं नाही की पूर्ण बॉक्स घ्यायला लागेल. आणि सांगतो तो रेट किलोचाच आहे, 180, 160 आणि 120 रुपये. आणि हे बघा, इकडे कांदा बटाटा साफ करणं सुरू आहे. हे बघा, कांदा बटाटा तुम्हाला मस्त साफ करून मिळतोय. आणि कसा कांदा आहे दादा?
कांदे 25 रुपये किलो,
25 रुपये किलो. साफ केलेले 25 रुपये किलो.
साफ केले 25, मिक्समध्ये 20.
आणि मिक्समध्ये असेल तर 20 रुपये हाच कांदा.
हो,
आणि कांद्याची साईज बघा केवढी आहे. आणि हा आपला कुठला कांदा आहे, नाशिकचा का आळेफाटा?
जुन्नर जुन्नर जुन्नर.
जुन्नर. जुन्नर ओतूर नाही ना?
मग जुन्नर उतरू सदर
बघा, जुन्नर, आळेफाटा, ओतूर असं म्हटलं की हा सगळा पुण्या साईडचाच कांदा येतो. आणि याचा रेट आहे 25 रुपये किलो साफ केलेला, आणि साफ नसेल केला तर 20 रुपये किलो. आणि तो सेम आहे का?
हो, सेम.
बघा, सेम कांदा का. आणि बघा, अशा मस्त गोण्याच्या गोण्या भरल्या. किती किलोची गोणी असेल दादा ही? 50 किलोची. बघा, 50 किलोची गोणी आहे. आणि दुकानाचं नाव काय म्हणाले?
गावडे ट्रेडर्स.
गावडे ट्रेडर्स. बघा, गावडे ट्रेडर्समध्ये. आणि बघा, इकडे बटाटे वगैरे साफ केले जातात. बटाटा कसा किलो दादा?
वडे 30 रुपये किलो.
30 रुपये. कुठला हा, UP की पंजाब? हा बघा, UPचा बटाटा आहे, 30 रुपये किलो. बटाट्याची साईज बघा केवढी मोठी आहे. आणि हा तुम्हाला मिळतोय 30 रुपये किलो. आणि हे सर्व तेच कांदे जे साफ केले जातात ना? हे बघा, हे बघा, असे साफ करून मिळतात. म्हणजे एवढा कचरा निघतो त्याच्यामध्ये, पण तुम्हाला असा कचरा बिलकुल मिळणार नाही. गोणीमधनं एकदम साफ करून 50 किलोची क्लिअर गोणी भरलेली असेल 25 रुपये किलोने. हे बघा ही.
बघा अशा गोण्या भरून ठेवतात बघा, एकदम क्लीन गोणी, म्हणजे बिलकुल कचरा असं काही नाही, एकदम क्लीन. बघताय तुम्ही असं साफ वगैरे करून आपल्याला कांदे बटाटे मिळत आहेत. आणि हे ठाण्याचं सगळ्यात जुनं मार्केट आहे, म्हणजे ऑलमोस्ट 60 वर्ष प्लसचं मार्केट आहे, म्हणजे 60 वर्ष आधीपासूनचं हे मार्केट आहे, कांदा बटाटा मार्केट. फक्त प्रॉब्लेम असा आहे की जरा आतमधल्या साईडला असल्यामुळे ना कोणाला असं पटकन समजून येत नाही. आता मी तुम्हाला दाखवतो, समोर दिसतंय काय बघा, हे मिरची मार्केट आहे, हे सर्व मिरची आहेत समोर. आणि मला वाटतं हा जय महाराष्ट्र मिरचीवाला असणार आहे.
हा काय मला
बघा, हे पूर्ण जय महाराष्ट्र मिरचीवाल्याची लाईन आहे, त्याच्याबरोबर समोरच तुम्हाला हे मार्केट दिसेल. आणि जय महाराष्ट्र मिरचीचं जे सर्व आहेत ना दुकानं, जे मिरची मार्केट, तर त्याच्याबरोबर समोरच्या साईडलाच तुम्हाला हे कांदा आणि बटाटा मार्केट दिसेल. जे तुम्ही जर मिरच्या वगैरे घ्यायला येत असाल तर तुम्ही बघितलं पण असेल हे मार्केट, पण बऱ्याच लोकांना माहीत नाही पडत हे मार्केट, थोडंसं रस्त्याची इथून एंट्री जरा छोटी असल्यामुळे. पण हे दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या बरोबर पाठीमागे मिरची मसाल्याचं जे मार्केट आहे त्याच्याबरोबर बाजूला हा mahatma phule market हे मार्केट आहे.
महात्मा फुले, mahatma phule market.
आणि इकडे बघा कांद्याचे रेट मी तुम्हाला दाखवतो. आणि कांदे एकदम साफ करून मिळतात बघा, दाखवलं मी तुम्हाला कसे साफ करून पण मिळतात कांदे, एकदम स्वच्छ, म्हणजे बिलकुल कचरा वगैरे काय नाही. हे बघा इथे कांदे बघा एकदम क्लीन, एकदम साफ. कसे आहे किलो दादा?
24 रुपये किलो होतील साठवणीचा कांदा,
हा बघा साठवणीचा कांदा आहे 24 रुपये किलोने. आणि हा आपला ओतूर आणि ओतूर त्या साईडचा बघा, हा ओतूर साईडचा कांदा.
ओतूरचा कांदा
आणि कांदा बघून कळतो बघा, फडफडीत एकदम सुका कांदा आहे आणि साठवणीचा कांदा आहे. आणि 50 किलोची गोणी तुम्हाला घ्यायला लागेल, म्हणजे 50 किलोचीच गोणी येईल, 50 किलो प्लसच असेल ना?
50 किंवा 25 पण देतात, 25 किलो 25 किलो पण भेटणार तुम्हाला.
ओके, 25 किलो पण मिळतात बघा, दादा सांगतोय 25 किलो पण मिळतात. काय दुकानाचं नाव काय आपल्या?
आमचं गावडे बंधू.
गावडे बंधू.
हां,
ओके बघा गावडे बंधू. आणि 25 किलो पण मिळतील तुम्हाला, समजा तुम्हाला 50 किलो नाही घ्यायचे, जास्त होत असेल तर 25 किलो पण मिळतील तुम्हाला. आणि हा कांदा कसा आहे दादा? हा कांदा कसा दादा? किती? लूजमध्ये 30 रुपये रिटेलमध्ये, आणि होलसेलमध्ये 24 रुपये. आणि साफ करून मिळणार एकदम बघा, 24 रुपयाने मिळेल तुम्हाला हा कांदा. आणि हा कांदा तिकडचा जो ओतूर आळे फाटा साईडचाच बघा. आणि तुमच्या दुकानाचं नाव काय दादा? स्वराज ट्रेडर्स. बघा जय महाराष्ट्र मसालेवाले समोर दिसतात, त्याच्या बरोबर अपोजिट साईडला स्वराज ट्रेडर्स. आणि लॉटमध्ये कांदे आहेत, भरपूर कांदे आहेत. आणि अजून पण साठवणीचा कांदा येतोय ना? येतोय, म्हणजे असं काय नाही की पाऊस आला म्हणजे बंद झाला, येतोय कांदा. आणि हे बघा इकडे छोट्या साईजचे पण कांदे आहेत. आणि ही पूर्ण गोणी घेतली तर तुम्हाला 16 रुपयाने मिळेल, 16 रुपये किलोने. आणि रिटेलमध्ये घेतलं तर ते 18 ते 20 पर्यंत पडेल तुम्हाला, म्हणजे कमी घेतले तर 25 किलोच्या आसपास. पण पूर्ण गोणी घेतली तर 16 रुपयाने मिळेल तुम्हाला. आणि ते बटाटा पण आहे, हा युपीवालाच बटाटा दिसतोय बघा, बघूनच कळतंय. कसा किलो आज?
35 रुपये किलो रिटेलला, गोणी घेतली तर 22 रुपये.
हा बघा, बघा पूर्ण गोणी 22 रुपये किलोने आणि रिटेलमध्ये घेतलात तर 35 रुपये किलोने. म्हणजे रिटेल आणि होलसेल दोन्ही प्रकारचं मार्केट आहे ते. आणि कांदे साफ करायचं सगळीकडे कामं सुरू आहे. बघा बटाटे साफ करायचं सुरू आहे, कांदे साफ करायचं सुरू आहे. हे बघा इकडे कांदे साफ करायचं सुरू आहे. आणि हा आत्ता आपण बाहेर पडलो बघा ह्या गल्लीतून, इथून आणि आतमध्ये आपण तिथे गाडी पार्क केली. आताच आपण तिथे मार्केट आतमध्ये होतो, त्याच्या राईट साईडला जिथे मार्केट आहे कांदा बटाटा मार्केट बघा, इथे आपण गाडी पार्क केली होती. आणि ते बाजूलाच आहे तो हा बघा गजानन वडापाववाला, आणि समोर आहे न्यू भारत ट्रेडिंग कंपनी. आणि हे पण कांदा बटाट्याचे होलसेलर विक्रेते. आणि इकडे तुम्ही आला तर बघा फरसाणवाले वगैरे तुम्हाला दिसतील बरेचसे. आणि मेन मार्केटचा रोड आहे दादोजी कोंडदेवच्या पाठीमागचा. आणि बघा इकडे न्यू भारत ट्रेडिंगमध्ये कांदा कसा आहे दादा?
25 रुपये किलो.
25 रुपये किलो रिटेलमध्ये, 1-2 किलो घेतला तर. आणि होलसेलमध्ये घेतला तर 20 रुपये किलो. बघा होलसेलमध्ये 20 रुपये किलो, रिटेलमध्ये 25 रुपये किलो. इकडे बघा इथे लसूण आहे, लसूण पाकळी कशी ही किलो?
हे 110 रुपये किलो आहे
हे बघा ही पाकळी 110 रुपये किलो आणि हा 100 रुपये किलो.
आणि ते 100 रुपये.
हा छोटा आहे.
छोट
हा आता तुम्हाला वाटेल एक कळीचा आहे का, पण नाही, एक कळीचा नाही, हा छोट्या पाकळीचा आहे. एक कळीचा पण असाच दिसतो, पण तो नाही आहे सध्या इकडे.
नाही कधी एक कधीचा असतो ना.
बघा असं याच्यापेक्षा असाच दिसतो एक कळीचा, पण नाही, हा पाकळीवाला आहे. आणि हा तुमचा 100 रुपये किलो आहे. 100 रुपये किलो ना? हा बघा 100 रुपये किलो.
100 रुपये.
आणि पाकळी असेल ती 110 रुपये किलो ही पाकळी.
ती पाकळी पण 100. हे 110 आहे.
हे बघा.
त्याला व्हेरायटी असते हो.
आणि बघा इकडे पाकळी करतात दादा. हे बघा ही 100 रुपये किलो तुम्हाला ही पाकळी मिळेल छोटीवाले.
आता साफ.
आणि इकडे बटाटा आहे, हा आहे तुमचा 30 रुपये किलो बटाटा, UP बटाटा आहे, रिटेलमध्ये 30 रुपये किलो. आणि होलसेलमध्ये घेतलात पूर्ण गोणी 50 एक किलोची तर तुम्हाला 26 रुपयाने पडेल UP बटाटा. आणि हे सगळे ओतूर आळेफाटा साईडचेच कांदे ते 20 रुपये किलोने मिळेल तुम्हाला. आणि इकडे लसूण आहे, हा बघा मोठ्या पाकळीच आहे. बघा ही पाकळी केवढी आहे बघा, हे बघा हा तुम्हाला मिळेल 150 रुपये किलोने. म्हणजे मार्केटमध्ये ऑलमोस्ट हाच रेट आहे सगळीकडे, लसणाचा म्हणा किंवा कांद्याचा म्हणा, बटाट्याचा म्हणा, ऑलमोस्ट सगळीकडे सेमच रेट सुरू आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, असं होतं आहे आपलं ठाण्याचं कांदा बटाटा मार्केट, म्हणजे कांदा बटाटा लसूण मार्केट. आणि मी तुम्हाला सांगितलं हे 60 वर्ष जुनं मार्केट आहे, म्हणजे 60 वर्षापेक्षा जास्त जुनं मार्केट आहे हे. आपण फक्त प्रॉब्लेम असा होतो की ज्या रस्त्याच्या आतमध्ये छोट्याशा गल्लीमधनं यायला लागतं, त्यामुळे जास्त कोणाला माहीत नाही पडत. लोकं बाहेरनं ना जातात निघून, पण आतमध्ये कांदा बटाटा मार्केट आहे हे कोणाच्या लक्षात येत नाही. तर ठीक आहे, आता आपण तर एक्सप्लोर केलं, आता लोकांना माहिती पडेल mahatma phule market, kanda market. आता ठीक आहे, या तुम्ही इकडे. कांदे तुम्हाला एकदम साफ केलेले मिळत आहेत, बटाटे साफ केलेले मिळत आहेत आणि बटाटे रिटेलमध्ये पण मिळत आहेत, कांदे पण रिटेलमध्ये मिळत आहेत, लसूण तर तुम्हाला मिळतोच मिळतोय. त्यामुळे तुम्ही होलसेल रिटेल दोन्ही प्रकारचे इथे घेऊ शकता. त्यामुळे कधी या आणि मसाला मार्केटच्या बाजूलाच आहे, त्यामुळे मसाला मार्केट तर सर्वांनाच माहिती आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ठाण्या कांदा बटाटा मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.